विधानसभा दोन हजार चोवीस या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीने ताकदीने प्रचार करताना दिसून येत आहे. आज आपण निमगाव सावा या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण जे काही ग्रामस्थ आहे, मतदार आहे, त्यांच्या आपण मतं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यांचा कौल, त्यांची पसंती नेमकी कोणाला आहे हे आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. माझ्या समोर आहे आपल्या गावातील भाजप कार्यकर्ते सुनील शेठ गाडगे, त्यांना मी विचारतो. आपल्या या ठिकाणी जुन्नर तालुका विधानसभा दोन हजार चोवीस यामध्ये जुन्नरचा आमदार कोणत्या प्रतिनिधी असेल, लोकसेवक असेल, जनसेवक असेल, आता आपण कुणाला पसंती द्या?
प्रथमतः मी हे सांगेल चॅनलवाल्यांना, महाराष्ट्राची इलेक्शन ही प्रतिष्ठेची झालेली आहे आणि सर्वसामान्य जनतेने ही इलेक्शन हातात घेतल्यामुळं आज कुणाचाही अंदाज देणं कठीण आहे. कारण विषय असा आहे का बाबा जो तो त्याची त्याची शक्ती पणाला लावून या इलेक्शनमध्ये उतरलेला आहे आणि सगळ्यांना असं वाटतं का मीच आमदार व्हावं असं, पण आत्ता पब्लिकच्या हातात इलेक्शन असल्यामुळं पुढचा निकाल काही सांगू शकत नाही. मी पब्लिकला एवढंच आवाहन करीन की आत्ता जे बांगलादेशात घडलं, पाकिस्तानात घडलं, कॅनडात घडलं, त्याच्यापेक्षा सुरक्षितता महत्त्वाची आहे, विकास महत्त्वाचा आहे. लोकांनी जो पक्ष, जो उमेदवार विकास करील, सर्वसामान्य जनतेला न्याय देईल आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन जसं देईल त्यासाठी मतदान करावं.
आपल्या तालुक्या तालुक्याच्या बाबतीत आपल्या तालुक्याला न्याय कोण देईल?
आता तसं जर बारीक बघितलं तर शरददादाला पण मोठा अनुभव आहे, सत्यशील शेठला बी कारखान्याच्या माध्यमातून मोठा अनुभव आहे आणि
कोण देईन ते सांगा.
अतुल बेनकेंच्या बाबतीत आपण काय सांगशाल?
अतुल अतुल बेनके पण आमदार आहेत, त्यांनी पण विकास कामं केली. सर्वांनी त्या ज्या ज्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, पण हाच आमदार होईल हाच आमदार होईल हा सांगता येत नाही.
मतदान कोणाला करायचं?
गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या तालुक्याचा विकास अतुल बेनके साहेबांच्या माध्यमातून झाला किंवा नाही?
गावाच्या बाबतीत विचारा.
ब भरपूर विकास झाला तसा.
काय काय कामं झाली आपल्या निमगाव सावामध्ये?
निमगाव सावाचं नाही सांगता, पण तालुक्यासाठी चांगली कामं झाली. त्याच्या अगोदर कोरोनाचं वातावरण होतं, त्याच्यानंतरच्या याच्यामध्ये थोडा वेळ भेटला नाही आणि या याच्यासाठी पब्लिकच्या याच्यात आहे सगळं.
जे बाशी लांब नको
अजूनही काही ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा आपण मनोगत घेऊया.
तू बोल बाळा, तू बोल.
आपलं नाव?
बोल ना.
या ठिकाणी गणेश गाडगे आहेत, आपण त्यांनाही विचारूया.
मी बोलतो ना.
या ठिकाणी विधानसभा दोन हजार चोवीस आपली पसंती कुणाला असेल?
काय घाबरत त्याला?
सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादा शेरकरांच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी होत आहे, परंतु त्यांचा जनसामान्यांची संपर्क कमी आहे असं आपणास वाटतं का?
जनसामान्यांचा संपर्क यायला ते काय गावचे सरपंच झाले नव्हते किंवा पंचायत समिती झेडपी त्यांनी काम केलेलं नाही, परंतु कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी गेली बारा वर्षे कारखाना चांगल्या पद्धतीने सांभाळलाय. चेअरमन पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना होते, त्यांनी कारखाना चांगला सांभाळलाय. आणि शेतकऱ्यांना जर शेतीमालाच्या बाबतीत सांगायचं झालं, शेतीच्या मालाला बाजार नसतो आणि शेतकऱ्यांना ऊस हे असं पीक झाले का त्याच्यापासून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे मिळतात. त्याच्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी असणार आपल्या कुटुंबामध्ये घर असतं किंवा कुटुंब चालवणं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ऊसापासून सुकर झालेलं आहे. त्याच्यामुळे आमची पसंती नवीन चेहरा म्हणून सत्यशील दादा शेरकर यांना आहे.
मागील काळामध्ये शरददादा सोनवणे आणि अतुल शेठ बेनके यांनी आपल्या तालुक्याचं नेतृत्व केलं, त्यांच्या कामावरती तुम्ही समाधानी आहात?
त्यांच्या कामावरती समाधानी आहे. अतुलदादांनी पण चांगले काम त्या ठिकाणी केलं, शरददादांनी पण त्या ठिकाणी चांगलं काम केलं, परंतु नवीन चेहरा म्हणून यावेळेस आम्ही सत्यशील दादा शेरकर यांना संधी देत आहोत.
बरोबर आहे, त्यांच्या आपण प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये आहोत. या ठिकाणी अजूनही काही मान्यवर आहेत, मतदार आहेत, त्यांचे आपण माहिती घेऊया, त्यांचे विचार ऐकूया. दादा, आपलं नाव?
चंद्रबेट.
आपले एका लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून जुन्नर तालुक्याचा, तर सर्वप्रथम कोणाला पसंती असेल?
आम्ही आमदारापेक्षा आमदारापेक्षा पांडुरंग पवारांना जास्त महत्व देतो.
पांडुरंग पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये भरपूर कामं झाली असं तुम्हाला वाटतं का?
अहो, माहितीपासून खर्च तर द- दहाव्या प- तेराव्यापर्यंत खर्च पा पांडुरंग पवारांना. अजून काय करायला पाहिजे?
म्हणजे साहेब साहेब जे बोलतील त्या पद्धतीने तुम्ही काम करता.
हे सर्वसामान्यांसाठी पांडुरंग पवार एक नंबर माणूस आहे. मी वळसे पाटलांबद्दल किंवा बुवा अतुल बेनकेंबद्दल किंवा सत्यशीलबद्दल बोलूच शकत नाही काही, पण पांडुरंग पवार आमचं दैवत आहे. त्यांच्याबद्दल ते जिथं म्हणतील तिथं आम्ही.
ठीक आहे. अजूनही काही आहे या ठिकाणी ते तरुण कार्यकर्ते साहिल गाडगे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आपण मनोगत घेऊया. साहिल, आपल्याला काय वाटतं, आपल्या तालुक्याचा प्रतिनिधी आमदार हा कसा असावा?
अतुल बेट अतुल शेठ बेनके यांच्यासारखा असावा.
ठीक आहे. या ठिकाणी आहे, आपलं नाव काय?
सचिन
दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि काही चार ते पाच दिवसाचा कालावधी शिल्लक असताना प्रचाराचा जोर वाढलेला दिसून येत आहे. जो तो प्रचाराच्या याच्यामध्ये गुंतलेला दिसून येत आहे, आपापल्या पातळीवरती प्रचार करत आहोत, बरोबर नाही? आपला दोन हजार चोवीस लोक विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून कोण आपल्याला हवा आहे?
अर्थात अतुल बेनके. आम्ही पांडुरंग पवारांना मानणारी माणसं आहे आणि ते जे बोलतील तिथं आम्ही मतदान करणार, कारण पांडुरंग पवारांनी जो विकास केला निमगाव सावामध्ये तो अन्य कोणत्याही पक्षाने केलेला नाही किंवा विरोधातल्या लोकांनी सांगावं का त्यांनी इथं कामं केलेली आहे, तर नक्कीच आम्ही त्यांना मानू.
नाही बोल.
आज गावासाठी गावामध्ये आजूबाजूचे चार गावं, गावातले लोक हे निमगाव सावामध्ये दळणवळणाच्या हिशोबाने येत आहे, ती पण पांडुरंग पवारांची कृपा आहे म्हणून विकास कामं झाल्याच्या नंतर इथं येत आहे.
आपल्या गावामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळी कामं झाली, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नक्कीच चांगलं मत आहे. कारण मला वाटत नाही जे कोण बाकीच्या विरोधातले बाईट देत असतील तर त्यांनी नक्की आहे ना, आमचा वार्ड क्रमांक चार आहे, त्या वार्ड क्रमांक चारमधून मला नाही वाटत त्या विरोधात कोण बोलायला पाहिजे, कारण चालायला सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यापासून तर पाण्यापासून तर लाईटीच्या व्यवस्थेपर्यंत कोणीच मला नाही वाटत का विरोधातल्या लोकांनी कोणी काम केलेलं आहे. हे सगळं पांडुरंग पवारांनीच केलेलं आहे. त्याच्यामुळे ते जे बोलतील तेच आम्ही लोक बोलतो.
अतुल बेनके साधारणतः किती फरकाने निवडून येतील?
नाही, नक्कीच ती सध्या आहे अटीतटीची आहे निवडणूक, पण शब्द किती सांगता नाही, पण नक्कीच अतुल बेनके हे चांगल्या मताने निवडून येतील.
तीन हजार तीन हजार.
अतुल बेनकेंना तुमचा जाहीर पाठिंबा आहे.
नक्कीच जाहीर.
धन्यवाद.
नारायण पवार.
काय म्हणते, केळे कशी डझन दिली?
केळी पन्नास रुपये, साठ रुपये डझन, चाळीस रुपये डझन.
हे जे काही युतीचं सरकार आहे याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे,
केळांना कसं काय बाजार टिकून आहे का?
चांगला बाजार आहे,
तर आपली जुन्नर विधानसभेची निवडणूक लागली आहे, माहिती आहे?
माहिती आहे ना.
कोण कोण उमेदवार आहे आपल्या जुन्नर विधानसभेमध्ये?
आपल्या जुन्नर विधानसभेमध्ये आशाताई बुचके, शरददादा सोनवणे, अतुलदादा बेनके, सत्यशीलदादा शेरकरे आणि आहे असे चार पाच सहा उमेदवार आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी आपल्या तालुक्याचं पाच वर्ष प्रतिनिधित्व केलं, काय सांगशाल त्यांच्याविषयी, कामाविषयी?
चांगलं काम आहे, काम चांगले,
त्यानंतर आशाताई आहे, शरददादा सोनवणे आहे, सत्यशील शेरकर आहे, याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे?
काम सगळ्यांचे चांगले, सगळे दमदार माणसे.
आपल्या जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपली पसंती कोणाला असेल?
असं नाही ना सांगू शकत.
ठिकाणी जुन्नर तालुक्याचा सर्वांगीण विकास, मग त्यामध्ये रोजगार असेल, शेतीला हमीभाव असेल, नोकऱ्या असतील, हे कोण पूर्ण करू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
तरुणांना आहे ना सु- काम करायचे, कामाची संधी दिली पाहिजे. दुधाला चांगले बाजारभाव, शेतीमालाला चांगले बाजारभाव टिकून राहिले पाहिजे. शिक्षण सुविधा चांगली पाहिजे, शिक्षण मुलींना फ्री पाहिजे, प्रवास सुद्धा फ्री पाहिजे.
उमेदवार आहेत त्यामध्ये आपली पसंती आणि आपली आवड, तर ज्यांनी खरंच काम केलेलं आहे मागील पाच वर्षामध्ये, मग अतुल शेठ बेनके असतील, याच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
नाही ना, असं नाही ना. सगळेच मंडळीचे काम चांगले.
त्या ठिकाणी शरदाने जुन्नर तालुक्यामध्ये रस्त्यांचं जाळं निर्माण केलं, काय सांगताय?
शरददादाचं बी काम एक नंबर आहे. जे एवढे आशाताई असेल, आशाताईंचं काम चांगले, अतुलदादा अतुलदादांचे बी काम चांगले.
तर आपण या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये कोणी कुणालाच संधी दिली पाहिजे?
आता ते ज्याचा राजयोग असेल ते शंभर टक्के संधी भेटणार त्यांना.
ठीक आहे, या ठिकाणी आपले जे काही फळवाले आहेत त्यांनी आपलं या ठिकाणी मत मांडलेलं आहे. धन्यवाद.